नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा पहिला हप्ता मिळालेला आहे आणि पीएम किसान सन्मान निधी योजनेचे पंधरा हप्ते आतापर्यंत मिळालेले आहेत. तर मित्रांनो, या दोन्ही योजनेच्या माध्यमातून, नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून वर्षाला सहा हजार मिळत असतात, तसेच पीएम किसान सन्मान निधी या योजनेमधून सुद्धा वर्षाला सहा हजार रुपये मिळत असतात. तर शेतकरी बांधवांनो, पीएम किसान सन्मान निधी योजनेचा सोळावा हप्ता तसेच नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता कधी मिळणार याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागून राहिलेली होती. तर शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी योजनेचा मिळणाऱ्या हप्त्यांचा कालावधी पाहता आतापर्यंत शेतकऱ्यांना दोन हप्ते मिळायला हवे होते, परंतु शेतकरी बांधवांनो, आतापर्यंत फक्त नमो शेतकरी योजनेचा फक्त एकच हप्ता मिळालेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता आणि पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता, आता हे दोन्ही हप्ते एकाच महिन्यात येऊ शकतात आणि जवळपास मागे पुढे दोन चार दिवसाच्या फरकाने हे दोन्ही हप्ते शेतकऱ्यांना मिळू शकतात. त्याचीच ही आज आनंदाची बातमी आपण पाहणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, देशामध्ये एप्रिल महिन्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत आणि लोकसभेच्या निवडणुका एप्रिलमध्ये होण्या होणार असल्यामुळे मार्च महिन्यामध्ये आचारसंहिता लागू होणार आहे. मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्येच आचारसंहिता लागू होणार आहे आणि कोणत्या योजनेचे पैसे किंवा शासकीय योजनांचे पैसे हे आचारसंहितामध्ये देता येत नसतात. याच कारणामुळे शेतकरी बांधवांनो, या दोन्ही योजनांचे पैसे म्हणजेच नमो शेतकरी सन्मान निधी योजना तसेच पीएम किसान सन्मान निधी योजना या दोन्ही योजनांचे पैसे तुम्हाला फेब्रुवारी महिन्यामध्ये एकत्र चार हजार रुपये मिळू शकतात. तर शेतकरी बांधवांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या Baba iet चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.